तर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता की संपत्तीचा जेव्हा विषय होतो त्यावेळी तिथे बहीण, जी विवाहित बहीण असते तिला डावलण्याचा बराच वेळा प्रयत्न केला जातो. म्हणजे अशा काही केसेस असतात. तर अशा वेळी पालकांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये म्हणा किंवा मृत्युपत्र किंवा विल बनवताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
नाही, आता कसं आहे, पालकांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये सगळ्या मुलांना ते देऊ शकतात. त्यांना जर पाहिजे असे वाटलं असेल की मुलं चांगली आहेत, सगळं व्यवस्थित आहे, त्या सगळ्या मुलांना इक्वल देऊ शकतात, कोणाला कमी जास्त देऊ शकतात. किंवा असंही जर त्यांना वाटत असेल की मुलाबाळांना द्यायचीच आवश्यकता नाही आहे, वेल टू do चांगलं आहे, तर दुसरं तुम्ही कोणा संस्थेलाही दान करू शकता, हे तुमच्यावर अवलंबून आहे.
डोनेशन.
पण मुलीचं लग्न झालं आहे म्हणून तिला द्यायचं नाही असं काही नाही, त्याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता. पण साधारणतः हे मी पण बघितलं आहे काही केसेसमध्ये की आता काय मुलीचं तर लग्न झालं आहे, तिचं व्यवस्थित आहे, मग तिला काय आवश्यकता आहे, तिला कशाला द्यायचं आहे, असं एक गृहीत धरलं जातं आहे.
असं आहे, हो.
अशा गोष्टी होतात. पण या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि त्या दृष्टीने तुम्ही विल बनवू शकता, असं काही त्याच्यामध्ये नाही आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.